नमस्कार, मी स्नेहल दाते, Shankhanaad News चॅनलतर्फे होणाऱ्या पाककला स्पर्धेमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. ही जी स्पर्धा होणार आहे ती भव्य प्रमाणावर आयोजन असलेली ही पाककला स्पर्धा 13 सप्टेंबरला संचेती पब्लिक स्कूलच्या विस्तीर्ण आवारामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. तर या स्पर्धेला आपण सगळ्यांनी भरघोस असा प्रतिसाद द्यावा आणि सगळ्यांनी ही संधी न दवडता लवकरात लवकर खाली स्क्रीनवर दिल्या गेलेल्या नंबरवर आपलं नाव रजिस्टर करावं असं मी सगळ्यांना आव्हान करते. नंतर ह्या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे Shankhanaad चॅनलतर्फे दरवर्षीच ही स्पर्धा भव्य प्रमाणावर आयोजित तर केल्या जातेच, पण याच्यामध्ये विविध प्रकारची आकर्षक बक्षिसं देखील असतात आणि पारदर्शक निकाल हे देखील या स्पर्धेचं आपण वैशिष्ट्यच म्हणूया. आणि भरघोस बक्षिसं तर असतातच, पण खूप छान आयोजनही याचं असतं आणि सगळ्यांनी याच्यामध्ये भाग घ्या आणि आपल्या पाककलेचं प्रदर्शन करा आणि खूप बक्षिसं जिंका असं मी सगळ्यांना आव्हान करीन. आणि आपली जी सुपरिचित शेफ आहे नीता अंजनकर, जी कॅन्सर योद्धा पण आहे, तर ती नेहमी धडपड करून काहीतरी आपला प्रयत्न करत असते दरवेळेला. तिनेच कोलॅबमध्ये Shankhanaad चॅनलबरोबर ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि तिचा एक वर्ल्ड रेकॉर्ड पण होऊ घातला आहे. तर तिच्या या प्रयत्नांना आपण सगळे नागपूरकर प्रतिसाद देऊया. तिने आपल्याला हाक घातलेली आहे आणि तिला आपण साथ देणं हे आपलं कर्तव्य समजूया आणि सगळ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून त्यांना आपण प्रतिसाद देऊया. तर भेटूया मैत्रिणींनो आपण 13 तारखेला पाककला स्पर्धेसाठी आणि 14 तारखेला ह्या कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणावर बक्षीस वितरण समारंभ आहे, त्याला पण भेटूया आणि नीता अंजनकरांच्या वर्ल्ड रेकॉर्डचे आपण सगळेजण साक्षीदार होऊया.